नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. धन्यवाद जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत, माझ्या रेसिपी पाहतात आणि छान छान कमेंट देतात. आपला अमूल्य वेळ काढून आपण माझ्या रेसिपी पाहता आणि माझ्या रेसिपीची वाट पाहता की माझी रेसिपी अपलोड केलेली नाही आहे म्हणून, खरंच त्याबद्दल मी आभारी आहे आपली. आणि आज मी कोणती recipe world of shobha चॅनलवर अपलोड करते पहा.
आज रेसिपी होळी स्पेशल थंडाई. World of Shobha चॅनलवर थंडाईची रेसिपी मी अगोदर अपलोड केली आहे. त्यामध्ये मी थंडाईचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते सुद्धा बनवून दाखवलेलं आहे. तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. पण आज मी थंडाई वेगळ्या पद्धतीने बनवते. दहा बदाम, दहा काजू, दहा पिस्ता, एक चमचा बडीशेप, पाच काळी मिरी, एक चमचा पंपकिन सीड, तुम्ही मेलन सीड वापरू शकता, एक चमचा खसखस, सोलून घेतलेल्या पाच वेलची. सगळे जिन्नस एकत्र करते. थंडाईचा मसाल्याचा प्रीमिक्स मी अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. पाणी घालते. पाच ते सहा तास हे सगळे जिन्नस आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. थंडाईचे जिन्नस सगळे भिजलेले आहेत. आता यातलं पाणी काढून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याची पेस्ट अगदी बारीक करायची आहे. थंडाईसाठी मसाला असा वाटून घ्यायचा आहे, अगदी बारीक पेस्ट करायची आहे. मी अर्धा लिटर दूध घेतले. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप आहे हा. अर्धा कपमधली या चमच्याने मी दोन चमचे पिठी साखर कमी केलेली आहे. हा अर्धा कप आहे. आता गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पिठी साखर पिठी साखर पटकन त्यामध्ये विरघळते म्हणून मी पिठी साखर घेतलेली आहे. व्यवस्थित पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे.
मी दोन फ्लेवरची थंडाई बनवते. अर्धा लिटरमधलं मी अर्ध दूध आता बाजूला काढून ठेवलं आहे. आता एक फ्लेवरची थंडाई मी बनवून दाखवते. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे साखर मिक्स केलेलं दूध मिक्सरच्या भांड्यात ओतते. थंडाईसाठी बनवलेला मसाला दोन चमचे, एक चमचा रोज सिरप मिक्सरला फिरवून घेते. मिक्सर बंद चालू करून आपल्याला हे मिक्सरला थंडाईचं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. रोज फ्लेवर थंडाईचं मिश्रण तयार. मी गुलाबाच्या पाकळ्या वापरलेल्या नाही आहेत. हे उरलेलं दूध थंडाईचा मसाला घालते, दोन चमचे मिक्स करते मसाला दुधामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला आणि हे दुधाचं मिश्रण ओतते. पिस्ता फ्लेवरची थंडाई बनवते. पिस्त्यामध्ये थोडासा मी फूड कलर वापरलेला आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त हे मिक्सरला फिरवायचं नाही आहे मिश्रण. ग्लासमध्ये सर्व करते. रोज फ्लेवर थंडाई, पिस्ता फ्लेवर थंडाई. गार्निशिंगसाठी थोडे काजूचे काप. होळी स्पेशल थंडाईची रेसिपी मी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. मसाला एकच बनवला आणि दोन फ्लेवरची मी रेसिपी बनवली. गुलाबाच्या पाकळ्यांचा मी आज वापर केलेला नाही आहे. अशा छान व्हेरिएशन रेसिपी पाहायच्या असतील तर यूट्यूबवर जाऊन world of Shobha search करा. थंडाई बनवणार असाल तर ह्या दोन फ्लेवरचा नक्की स्वाद घ्या. थंडगार करून प्यायची आहे थंडाई. मी ग्लास आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे थंड होतील. पण दूध मी हे थंड करूनच वापरलेलं होतं. रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. प्लीज world of Shobha चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.